रोज सकाळी सकाळी घरामध्ये एक नवीन टेन्शन असतं आणि शनिवारी तर विचारूच नका. सकाळ सकाळ जर मुलांची शाळा असेल तर काय द्यायचं, किंवा काही पालकांच्या मुलांची शाळा ही रोज सकाळीच असते, त्यामुळे रोज मोठ्यांसाठी पण टेन्शन आणि लहानासाठी टेन्शन की काय बनवायचं. मग घरामध्ये ना आपल्या बिस्किट, रवा ह्या गोष्टी नेहमीच शिल्लक असतात. तर याच बिस्किटपासून शिरा कसा बनवायचा याची रेसिपी दाखवली आहे. एकदम मस्त साजूक तूप टाकून पौष्टिक शिरा आपण बनवला आहे. खूप छान रेसिपी आहे, स्किप करू नका, पूर्णपणे पहा आणि घरामध्ये बनवा. तुमच्या घरामधील सर्व लोकांना हा बिस्किट शिरा नक्कीच आवडल्याशिवाय राहणार नाही. तर नमस्कार, मी अनिल घेर, स्वागत आहे तुमचं कस्तुरी किचन मराठीच्या नवीन रेसिपीमध्ये. चला आपण वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करू.
बिस्किटचा शिरा बनवण्यासाठी इथं मी parle biscuit आणि goodday biscuit घेतले. त्याचबरोबर अर्धी वाटी जाड रवा, अर्धी वाटी बारीक रवा आणि देशी तूप घेतले. एक कढई गरम झाली की त्याच्यात आपल्याला तूप टाकून घ्यायचे. त्यानंतर अर्धी वाटी बारीक रवा, अर्धी वाटी मोठा रवा. तूप तुम्हाला जास्त वाटत असेल तर तुम्ही कमीसुद्धा घेऊ शकता. मला या ठिकाणी पूजेला आपण जसं शिरा बनवतो त्या पद्धतीने आवडतो, थोडंसं जास्त तूप घातलेला. तूप हे तुमची चॉईस आहे किती टाकायचं. आता मी इथं काही parle biscuit टाकतो आहे आणि काही goodday biscuit टाकतो आहे. goodday biscuit आणि parle biscuit मी असंच रवा भाजताना त्याच्यावर बारीक करून घेणार आहे. गॅस मंदच ठेवायचा आहे, जास्त मोठा ठेवायचा नाही, नाहीतर आपला रवा जळून जाईल खालून. मंद गॅसवरती भाजला, असा गोल्डन झाला की गॅस बंद करायचा आहे आणि रवा बाजूला काढून घ्यायचा. आता त्याच कढईमध्ये थोडंसं 2 ते 3 चमचे तूप घ्यायचं आहे आणि इथं काही ड्रायफ्रुट्स आहेत जे मी बारीक करून घेतलेत कापून, ते आपल्याला मंद गॅसवरती गोल्डन भाजायचे आहेत. ड्रायफ्रुट्स तुमच्याकडे जर नसेल तर स्किप करा, कारण बिस्किटानेच छान कलर येतो आणि टेस्टही चांगली येते, त्यामुळे ड्रायफ्रुट्स टाकायची गरज पडत नाही. त्याच तुपामध्ये मी अर्धी वाटी साखर घेतली आहे. साखर कमी घेतली कारण बिस्किटसुद्धा आपले गोड असतात. 1 वाटी मी अंदाजे पाणी टाकले, 2 वाटी दूध टाकले. हे प्रमाण तुमचा शिरा किती बनवायचा आहे त्याच्यावरती अवलंबून आहे. इथं मी केसरसुद्धा टाकले, थोडंसं ऑप्शनल आहे, केसर नाही टाकलं तरी चालतं. सेम तसंच बिस्किटाने ऑलरेडी छान कलर येतो आणि टेस्टही चांगली येते, त्यामुळे टाकायची गरज पडत नाही, पूर्णपणे ऑप्शनल आहे. आता पाणी उकळलं की एक तारी पाक बनवायचा नाही आपल्याला, फक्त एक उकळी घ्यायची आणि त्याच्यामध्ये आपण भाजलेला रवा आणि बिस्किट टाकायचे. तुम्ही बिस्किट हे पाणी दूध उकळायला ठेवताना त्यावेळीसुद्धा टाकू शकता, त्यावेळेसुद्धा बिस्किट ऑटोमॅटिक सगळं पूर्णपणे विरघळून जातं. रवा छान असा घट्ट व्हायला लागला, शिरा आपला छान घट्ट व्हायला लागला की आपण भाजलेले ड्रायफ्रूट्स याच्यामध्ये टाकून घ्यायचे.
ड्रायफ्रूट्स 2 मिनटं तसंच आपण रवा भाजला, शिरा आपण तसंच भाजला की त्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे तूप टाकायचे. वरून तूप टाकलं की स्वाद पण चांगला लागतो आणि स्ट्रक्चर पण चांगलं येतं. बारीक आणि मोठ्या रव्यामुळे असं शिऱ्याला छान स्ट्रक्चर येतं आपल्याला, त्यामुळे नेहमीच बारीक आणि मोठा दोन्ही रवा मिक्स घेत जा, बाकी तुमच्या आवडीनिवड.
बिस्किट शिऱ्यासाठी मी जो रवा भाजला त्याचबरोबर मी तिथं बिस्किटसुद्धा टाकली आणि त्याच्यावर थोडीशी बारीक करून घेतली. त्यावेळेस जर बिस्किटं तुम्ही टाकली तर शिरा बनवल्यानंतर मध्ये मध्ये थोडा क्रिस्पी क्रिस्पीपणा जाणवतो, ते खायला छान लागतं. बट त्याच्याऐवजी ज्यावेळेस आपण गरम पाणी केलं होतं त्याच्यामध्ये सुद्धा बिस्किट टाकली तर बिस्किटं पूर्णपणे विरघळून जातात आणि तरीसुद्धा बिस्किट शिरा चांगला लागतो. दोन्ही पद्धतीने ट्राय करून बघा. त्याचबरोबर इथं मी काही parleg घेतले आणि काही goodday biscuit घेतले. तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही एकच कुठल्याही प्रकारचं बिस्किट वापरू शकता, जे घरामध्ये अवेलेबल आहे ते, काहीच प्रॉब्लेम येत नाही. तर रेसिपी नक्की करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.